नमस्कार, मी Sushama chame तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फ्रँकी. मोमोज फ्रँकी म्हटलं की सगळ्यांचा आवडीचा प्रकार असतो, पण काही मुलं त्यातली भाजी खात नाहीत आणि फ्रँकी म्हटलं की बटाट्याची भाजी वेगळी आली, ही भाज्या वेगळ्या आल्या, खूप चिरा कापा शिजवा, खूप टेन्शन असतं. तर आता आपण बटाट्याची भाजी पटकन कशी शिजणार आहे ते सुद्धा बघणार आहोत आणि मोमोजची रेसिपी पण त्याच्यातच ॲड करणार आहोत. म्हणजे मोमोज आणि फ्रँकी दोन्ही एकत्रित करून आपण एकच फ्रँकी अशी बनवणार आहोत, ती म्हणजे झटपट. तर चला मग आपण बघूया. तर बघा, मी तेलामध्ये लसूण, कांदा आणि शिमला मिरची, गाजर खिसलेला घेतला, कोबी घातली आणि सगळं मिक्स करून घेतलं. तर आता हे अशी थोडी वाफवून घेणार आहे, जेणेकरून त्या भाज्या थोड्या नरम होतील, कारण मुलं कच्च्या भाज्या खात नाहीत. काही मुलं खात असतील पण काही मुलं कच्च्या भाज्या खात नाहीत, काढून टाकतात. तर आता लाल तिखट, हळद, मी घरी बनवलेला टोमॅटो सॉस घालणार आहे, टोमॅटो केचप सॉस काही म्हणू शकतो. तर तो खूप छान झाला आहे. तर मी ह्याची रेसिपी अगोदरच अपलोड केली आहे, मी तुम्हाला ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं. तर हा आहे चवीपुरतं मीठ घातलं आहे, मॅगी मसाला घातला आहे आणि त्याच्यानंतर घातला आहे मी डार्क सोया सॉस पण घातला आहे, थोडंसं चव वाढवण्यासाठी. आणि काळी मिरी पावडर घातली. जेवढं तुम्हाला मोमोजमध्ये साहित्य घालतो तेवढं घालून आपण ती कोबी शिमला मिरचीची भाजी थोडीशी गरम म्हणजे वाफ करून घेऊन साईडला ठेवूया. आता मी तुम्हाला झटपट अशी बटाट्याची भाजी त्या फ्रँकीमध्ये लागते ती कशी पटकन होणार आहे ती तुम्हाला आता मी दाखवते. तर कांदा लसूण परत घातला आहे तेलामध्ये, थोडं चिमूटभर हळद, चिमूटभर लाल तिखट, चवीपुरतंच घालणार आहे त्या बटाट्यापुरतंच. आणि बटाटा आपण उकडून सोलून किती झंझट असतं, तर मी अगदी पटकन तुम्हाला कसं होईल ते दाखवणार आहे. तर थोडा गरम मसाला घातला आहे, मिक्स करून घेऊया. हे बघा, बटाटा खिसून घेतला आणि तो थोडीशी दोन उकळी करून घेतली, तो पटकन शिजला गेला बटाटा. तर आता आपण बटाटा उकडवत शिजण्यापेक्षा हे असं पटकन करूया, कारण आपण ठरवून काही बनवायला घेत नाही, जे आयत्या वेळी पटकन होईल ते आपण करूया. तर हे बघा, बटाटा दोन उकळीमध्ये मस्त शिजला आहे. तर हा मिक्स करून घेऊया. उकडलेला बटाटा तेल ऑब्झर्व करतो, तर हा थोडा उशीर लागतो, पण मस्त हा तो पण सेम चव येणार आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घातली आहे. तर ही झाली आपली बटाट्याची चटकन म्हणजे न विचार करता बनवलेली भाजी. तर आता आपण त्या वरच्या पारीची तयारी करून घेऊया. गव्हाचं पीठ आणि मैदा घेतला आहे, नुसता मैदा नाही, तर दोन्ही मिक्स घेतले आहे आणि त्याच्यात घातले आहे एक पळी तेल.
चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि त्याची कणिक मळून घेणार आहे. जसं आपण नेहमी पोळी बनवतो त्याचप्रमाणे पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घेऊया. हे बघा, छान प्रकारे असा गोळा आपला मळून झाला आहे. तो साईडला करून ठेवूया आणि आता 5 मिनिटांनंतर थांबूया. तर आपलं पीठ छान मुरलं गेलं आहे. तर आता ह्याची पारी 4 गोळे केले आहेत मी सेम आकाराचे. आता ती लाटून घेऊया. 4 पोळ्या माझ्या लाटून झाल्या. तर आता आपण त्या पॅनवरती थोडंसं बटर, तेल आपण काय लावू शकतो त्याप्रमाणे लावून, तर गरमीमुळे मी बटर सगळा वितळला आहे, तर थोडंसं बटर घातलं आणि असं फिरवून आपण थोडी अर्धवटच भाजून घेणार आहोत. मैदा आणि गव्हाच्या पिठाची जी आपण चपाती बनवली आहे ती थोडी अशी अर्धवट कच्ची थोडी भाजून घेऊया. चारी पोळ्या असं आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. तर बघा, चारी भाजल्या गेल्या आहेत आपल्या अर्धवट. तर आता आपण पुढची कृतीकडे वळूया. तर गॅस बारीक केला आणि त्यावरती ही अशी आपण अर्धवट भाजलेली चपाती ठेवली. सगळीकडे टोमॅटो सॉस लावून घेतला सगळीकडे पसरवून. आणि ही बघा, झटकन म्हणजे पटकन बनवलेली ही बटाटा भाजी उकडवून सोलून आपण एवढा वेळ नव्हता आपल्याकडे, जसं पटकन करता येईल अचानक ठरलं बनवायचं. चला, रोज रोज तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, तर आज चपाती आणि भाजी सगळं एकत्रच करून अशी मस्त फ्रँकी बनवून खाणार आहोत. आणि ही मोमोजची रेसिपी त्यातच ॲड करणार आहोत. ह्याचे दुसरी पारी करून लाटून मोमोज करण्यापेक्षा त्यातच आपण मिक्स करूया, कारण सगळेच मुलं कच्च्या भाज्या खात नाहीत, तर थोडंसं वाफून घेतल्यामुळं ते खातील. तर हे बघा, असं दोन्ही भाज्या मी आतमध्ये ॲड केल्या. आता घालणार आहे थोडासा कांदा. कांदा खाऊ शकतो, शिमला मिरची वगैरे कच्ची खाल्ली जात नाहीत, सगळेच मुलं खात नाहीत. तर थोडीशी कोथिंबीर घातली आणि बारीक चिरलेला होता म्हणून कोबी थोडा घातला, कळणारसुद्धा नाही, खूप बारीक आहे. आणि आता आपण घालणार आहोत सगळ्यात शेवटी म्हणजे चीज. तो थोडा खिसून सगळीकडे असा पसरवून घेऊया. मी जास्त करून चीज बटरच्या रेसिपी बनवत नाही, कारण जे घरात बनतं त्याचीच मी रेसिपी अपलोड करते, असं आवर्जून काहीतरी वेगळं बनवून नाही. तर चला म्हटलं, बरे कधी म्हणजे एकदा दोनदाच केली आहे मी फ्रँकी, जास्त कधी केली नाही. तर म्हटलं हे आणखीन एकदा आपण फ्रँकी आणि मोमोज या दोन्ही एकत्रित करून अशी मस्त रेसिपी भन्नाट बनवूया. तर सगळीकडे बटर लावून खरपूस आपण दोन्ही साईडने असं भाजून घेणार आहोत. डायरेक्ट बाजारासारखी नाही, पण आपल्या घरी जे आवडते आणि आपण ज्याला पसंत करतो ती मस्त अशी फ्रँकी आपली तयार होणार आहे खाण्यासाठी.
जे आपल्या घरात साहित्य आहे त्यापासून अशी बाहेरची 50, 60, 100 रुपये खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी भाज्या तर घरात असतातच, दुसरं काय घातलं आहे त्याच्यात, फक्त थोडासा चीज घातला आहे, बाकी सगळं घरात तर होतंच. तर ही अशी दोन्ही साईडला छान खरपूस अशी भाजून घेतली गरमागरम आणि मध्यभागी अशी कट केली. आणि माझ्याकडे ब्लाऊज साड्या पिको फॉलला तर येत नाहीत, पण साडी ब्लाऊज कटिंग करण्यासाठी साडी आलेली असते, तर त्यामध्येच तो बटर पेपर असतो, तर तो मी सांभाळून ठेवते, म्हणजे जेणेकरून कधी केक कधी असं काही लागलं तर उपयोगी ठरेल म्हणून मी तो हा बघा बटर पेपर ठेवला होता. साडीच्या आतमध्ये जो येतो तो ब्लाऊज कटिंग करून दिल्यावर मग तो आतमध्ये निघतो साडीच्या, मग मी तो ठेवला होता सांभाळून. तर आता दुसरी आपण तसं एकत्रित रोल करण्यापेक्षा सगळीकडे असे पसरून वेगवेगळ्या आकाराची घरच्या घरी खायला काय हरकत आहे. तर आता हे बघा, अगोदर घेतलं टोमॅटो सॉस पसरवून घेतलं, नंतर बटाट्याची भाजी पसरवून घेतली. आता हे घालणार आहे मोमोजसाठी बनवलेली शिमला मिरची आणि कोबीची, वरतून थोडासा कच्चा कांदा, कोथिंबीर घालणार आहे थोडी आणि बारीक चिरलेला कोबी. तर याच्यामध्ये आहे गोड म्हणजे टोमॅटो सॉस, तिखट, काळे मिरी पावडर पण घातली आहे थोडं थोडं झणझणीत, आमचूर पावडर घातला आहे, गरम मसाला, सगळे असे टेस्ट आपल्याला एकदम छान लागणार आहे. तर बघा सगळं घालून झालं, थोडा चीज खिसला. आता आपण हे सुद्धा रोल करून घेऊया आणि सगळीकडे भाजून झाल्यावर तो कट करून आलटून पलटून, कारण आपण नेहमी बनवत नाही, आपल्याला अगदी परफेक्ट काही येत नाही, पण आपण करण्याचा प्रयत्न तर करू शकतोच. तर हे बघा छान असं सगळीकडे आलटून पलटून व्यवस्थित असं भाज्या तर अगोदरच शिजल्या आहेत. तर असं घरच्या घरी आपली फ्रँकी तयार झाली आहे. बाहेरचे 200 बघा, एक जर घेतली तरी 50-60ला असेल, 40ला असेल, काय माहीत, वेगवेगळं आतमध्ये स्टफिंग, पनीर, परत काय व्हेज नॉनव्हेज काय काय असतं ते सगळ्या प्रकारची फ्रँकी आपण बघतोच, खूप महागडी असते. तर घरच्या घरी ही भाज्यांची व्हेजिटेबल फ्रँकी तयार आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली बघा, सारण आतमध्ये मस्त असं सगळं मेल्ट झालं आहे आणि किती सुंदर दिसत आहे. खाण्यासाठी पण खूप चव छान लागत होती. टोमॅटो केचप सॉसबरोबर किंवा नुसतीच खाल्ली तरी काही हरकत नाही. तर ही मी घरी बनवलेली फ्रँकी तुम्हाला आवडली का? प्लीज तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप छान होते. तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा आला आहे, तर असं नवीन काहीतरी वेगळं, थोडा वेळ लागतो पण खाण्यासाठी खूप टेस्टी अशी ही फ्रँकी तयार झाली आहे. अगदी टोकापर्यंत सारण सगळीकडे पसरलं आहे. तर गरमागरम ही फ्रँकी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर मी बनवलेली तुम्हाला आवडली असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी काही आवर्जून करत नाही, जे घरात बनवते तीच रेसिपी अपलोड करते. तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.